नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज धाराशिव शहरामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये एकाची नावावर असणारी जमीन दुसऱ्याच्या नावावर घेणारी काही मंडळी, न घेतली असतानासुद्धा पहिलाच एखादा जमीन घेणारा माणूस दुसरा माणूस माझ्यात घुसू नये म्हणून त्याच्यावर आरोप करणारे, असे प्रकरणं तालुक्यात, जिल्ह्यात आपण पाहत आहोत. खरी जमीन नेमकी कोणाची ही रजिस्ट्री ऑफिस ठरवणार आहे, तहसीलदार ठरवणार आहे, गिरदावर ठरवणार आहे, तलाठी ठरवणार आहे, ग्रामसेवक ठरवणार आहे. पण हा वाद, ही जमीन माझी, समोरचा माणूस हा जमीन माझी, याच्यात खून खराबा होत असलेले प्रकरणं आपण बरेचसे पाहत आहोत. असंच एक प्रकरण आपल्या हातावर आलेलं आहे. या प्रकरणामध्ये कालच एक बाईट केली होती. ती बाईटमध्ये एक महिला म्हणते की ही जमीन माझी आहे आणि माझ्या जमिनीवर कब्जा अहमद हनीफ कुरेशी करताय, JCB लावून जमीन माझी ताब्यात घेत आहे आणि जर तू या ठिकाणी पुन्हा आलीस तर तुला आणि तुझ्या मुलाला खल्लास करू, असंही ती महिला आरोप करते. हे कुणावर करते तर अहमद हनीफ कुरेशी यांच्याकडे. आता अहमद हनीफ कुरेशी हेच खडतर प्रवास यूट्यूब चॅनलकडे आलेले आहेत की हे असं नाही तर खरं कसं आहे ते मी सांगाय आलो आहे. हे सांगण्यासाठी आता हनीफ म्हणजे अहमद हनीफ कुरेशी आणि संबंधित जमीन विकणारे मूळ मालक गणेश मचिंद्र गोरे आणि सीमा जीवन माळी हे त्यांच्या बहीण आहेत. ही सहमती घेऊन अधिकृत जमीन आम्ही अहमद हनीफ कुरेशी यांना विकलेले आहे हे सांगण्यासाठी आपल्यासोबत आलेत. हे खरं की खोटं हे आपण त्यांच्याकडून ऐकूया. आपल्यासोबत आहेत अहमद हनीफ कुरेशी. अहमदजी, तुमच्यावर असा आरोप आहे की तुम्ही बलाढ्य पैसेवाला माणूस आहात आणि म्हणून लोकांच्या जमिनी लुटतात आणि जमिनी लुटून ज्याची जमीन त्याच्याच नावावर असताना ती जमीन माझ्या नावावर आहे म्हणून तुम्ही JCB घालून अतिक्रमण करून जीवे मारण्याची धमकी देत आहात, अशी महिलेची तक्रार आहे आणि तुमच्यावर आरोप आहे. कसा खोडणार तुम्ही आरोप?
त्याच्यामुळंच मी जी आहे का तुमच्या चॅनलला जी मुलाखत दिलो त्याचं कारणच ती आहे की ही समजा चुकीचं आहे आणि खोटी बातमी दिलेली आहे तिने. का तर ती जमीन त्यांची नसताना त्यांची तिने काय म्हणते, त्यांची जमीन काय 688/3मध्ये त्यांची जमीन आहे. मी तिथं गेलो, जाऊन त्यांना मारतोड केली किंवा JCB घातली, ही काही प्रूफ नाही. मी तिथं गेलेच नाही. 688/3मध्ये माझं जायचं काही संबंध बी नाही आणि मी तिथं जाऊ बी शकत नाही. मी जमीन घेतलेली आहे गणेश मच्छिंदर गोरे यांच्यापासून.
बरोबर.
आणि मी जमीन घेतली कोणची 688/1. हां, तर त्यांच्यापासून खरेदी करून रजिस्ट्री करून पैसे पूर्ण देऊन अजून मी फेरवाडायला दिलो. तवर ही त्यांना माहीत झालं की ही आता जमीन आपल्या हातातून जाते, ती हिशेबानं त्यांना जाणून बुजून खोटा आरोप करून आपलं ही फसवेगिरी करायसाठी कालचं जी न्यूजचं ही केलं त्यांनी.
मग ते महिलेनं ही बातमी तिच्या मी स्वतः जमिनीची मालकीन म्हणून ती बातमी दिली का कुणीमध्ये पॉलिटिक्स केलं, काय नेमकं?
त्याच्या मागं निजाम शेख आहे गाजी धाबेवाला आणि त्याचं भाचा आहे एतेशाम शेख आणि जावेद मन्यार. ही तिघांनं जी आहे का ती गणेश मच्छिंदर गोरे ह्यांची 2 एकर जमीन हडप करण्याच्या चक्करमध्ये का नाही त्याला मारतोड कर किंवा धमकी दे, कुठली बी समजा लोक घालून त्याच्यावर अट्रॉसिटी कर, काही बी असं लई प्रयत्न केलं. आणि ह्याच्या अगोदर बी त्यांनी गणेश मच्छिंदर गोरे ह्यांनी जमीन ती इरफान कुरेशी, खालिद कुरेशी आणि जमील शेख ह्यांना ती 2 एकर जागा विकली होती, इसार पावती केली ती. तर निजामनं ती टायमाला बी असंच खोटं त्यांच्यावर आरोप घालून त्यांना पोलीस डिपार्टमेंटाचं धमकी देऊन ही ती करून समजा.
तुम्ही किती जमीन घेतली?
ह्यांची जमीन घेतलेली मी 2 एकर.
2 एकर. किती सर्वे नंबर आहे?
688/1.
हे तुम्ही काय नाव मूळ मालक?
गणेश मच्छिंद्र गोरे.
गणेश मच्छिंद्र गोरे. किती जमीन होती तुमची?
2 एकर.
तुमची होती का वडिलाची होती?
वडिलोपार्जित जमीन होती.
मग तुमच्या नावावर आली होती?
नावावर आली ना, वडील वारले नावावर आली.
तुम्ही कोण आहे ते?
बहीण मी त्यांची.
तुमची सहमती आहे जमीन विकायला?
हो.
कधी विकली जमीन?
आता ह्या 4-5 दिवसात गेलेल्या आठवड्यात विकली.
काल गेलेल्या आठवड्यामध्ये?
हो.
होय.
हा, गेल्या आठवड्यात.
तरी सांगा तारीख काय?
तरी 6 तारखेला.
गेले शुक्रवार.
बर.
6 तारखेला आम्ही
रीतसर रजिस्ट्री झालेली आहे.
रजिस्ट्री केलेली आहे.
रीतसर तुम्ही सहमती दिलेली आहे.
दिलेली आहे.
तुम्ही जमीन विकलेली आहे.
हो.
किती जमीन विकलेली आहे?
2 एकर.
तुमची पेड झाली का सगळे रकमेची वगैरे?
पूर्ण पूर्ण.
पूर्ण रकमेची पेड.
हां, पूर्ण.
आता हे जे प्लॅन आहे हे कोण करायले आणि तुमच्यावर कोण ऑब्जेक्शन घ्यायले, काय म्हणणं आहे?
आता ही केवळाबाई दत्तू माळी जी आहे आणि त्याचं पोरग जे धनुंजय माळी, ही दोघं जे आहे ते का नाही, ह्यांचं त्यामध्ये 688/1 मध्ये काही संबंध नसताना त्यांना पैसे देऊन त्यांचा वापर करून निजाम शेख असं खोटा आरोप करून म्हणले तर आम्हाला गुन्हेगार दाखवावं, ही चुकीचं.
बर, 688/1 एकच ना?
हां. हां, 688/1 आहे.
688/1 मध्ये त्या बाईचा काही संबंध आहे का केवळ बाई?
काही संबंध नाही, काही संबंध नाही.
तिचा किती चतुर्सीमा किती आहे तिची?
608.
तिचं म्हणणं आहे की माझ्या चतुर्सीमेमध्ये अहमद हनीफ कुरेशीचा संबंध नाही, है ना?
हा.
असंच की. आणि माझ्या चतुर्सीमेमध्ये त्यांचा संबंध नाही, त्यांच्या चतुर्सीमेमध्ये माझा संबंध आहे, माझ्या जमिनीमध्ये या लोकांनी येऊ नये असं तिचं मत आहे. आता
ते जे जमिनीमध्ये जायचं आमचा संबंधच नाही ना. त्याची जमीन आहे 688/3 आणि आम्ही घेतला 688/1, मग आम्ही 3 मध्ये कशाला जावं?
मग तुमच्यावर ऑब्जेक्शन तिनं काय घेतलेलं आहे?
काय निजामनं त्याला पैसे देऊन काहीतरी आमिष दाखविली आणि हे करायला लावलं.
मग ते कोण निजाम वगैरे कोण नव्हता त्यासोबत?
आमच्यावर.
एकटीच महिला होती ती?
नाही, ते बाजूला थांबतो, समोर कशाला येतं ना. आता ह्याच्या अगोदर बी तसंच केलं होतं त्यानं.
आता तुमची काय मागणी आहे बरं सांगा.
हे जे आहे ना, त्यानं खोटं जो आरोप केली ती केवळाबाई दत्तू माळी, त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करायचा आम्हाला. का तर आमची इज्जत मार्केट जी बी आहे, इज्जतीचा दावा टाकायचा आम्हाला.
बर बर.
हा, का तर मार्केटमध्ये आम्ही आतापासून कुठंही जर बघितलं तर आमचं कुठं आमच्यावर केस नाही, कुठं असं लाडी लबाडी नाही.
FIR तुमच्यावर नोंद झालाय असं बी कळतंय. कधी झालं FIR नोंद? कधी?
नाही ना, काय नाही झालेलं.
काही नाही?
नाही नाही, काय नाही.
गुन्हा नाही नोंद?
नाही नाही.
केवळ बाईनं काय केस वगैरे केली बर.
नाही नाही, काय नाही, काय नाही.
आता तुमची काय मागणी आहे सांगा.
याला पैसे आम्हाला केवळ दत्तूबाई माळी आणि धनू माळी आणि निजाम शेख, एतेशाम शेख आणि ते जावेद मन्यार ही तिघावर आम्हाला फौजदारी करायची आहे. का आम्ही काही नाही करताना त्यांची जमीन वेगळी आहे, आमची वेगळी आहे. आम्ही ती जमीन घेऊन ये आणि तिथं पाय ठेवून ये म्हणून आम्हाला
म्हणजे केवळबाई दत्तू माळी यांचा आणि तुमचा कसल्याही प्रकारचा वाद नाही.
हां कसलाही काही संबंध नाही. आम्ही कधी भेटले वाद नाही.
वाद नाही. वाद नसताना तुमच्यावर आरोप तिनं केले की आम्हाला जीवे मारण्याची धमकी देते.
आरोप केले. हा.
तुम्ही कधी जीवे मारण्याची धमकी तिनं काय कुठं तक्रार केली का की बाबा अहमद कुरेशीनं आम्हाला जीव मारण्याची
कधी भेटलेच नाही ना, त्यांचं मग आमचं काही संबंधही नाही.
तुम्ही मूळ मालक आहेत, तुमचा काय वाद आहे का याच्या अगोदर?
आम्ही भेटलोच नाही. नाही नाही नाही, काय संबंध आहे?
कसलाच वाद नाही.
कसलाच नाही.
केवळबाईचा वाद नाही, तुमचा बी नाही?
नाही नाही, काहीच नाही, कधी भेटले बी नाही.
बर. म्हणजे 688/1 मध्ये तुमचाच वैयक्तिक संबंध आहे, इथं केवळबाईचा संबंध नाही किंवा केवळबाईच्या जमिनीमध्ये तुम्ही कधी पाऊल टाकला नाही, त्यांचा आमचा वाद नाही.
काही संबंध नाही. कधीच नाही, कधी कधी नाही.
बर.
आणि विशेष म्हणजे साहेब, निजाम शेखने आहे का मला धमकी दिली, मारून टाकतो तुझ्या बहिणीला मारून टाकतो अशी धमकी दिली आणि मला शेतात पाऊल टाकतो.
तशी तक्रार दिली का तुम्ही? धमकी दिलेला अर्ज दिला का?
पत्र दिलं तर इथं शहर पोलीस स्टेशन.
दिलतं नाही. कोणत्या पोलीस स्टेशनला पत्र?
शहर पोलीस स्टेशनला पत्र दिलं.
शहर पोलीस स्टेशनला पत्र दिले. त्याची एक प्रत आहे का तुमच्याकडे?
ते आहेत ना, पहिले चार दिले आहेत की.
ती प्रत द्यावी लागेल मला हा?
आणि मोबाईल बी 50,000चा
ती काही असू द्या, तुम्ही तक्रार दिलेलं जी पत्र आहे ती तुमच्याकडे असलं गरजेचं
दिलेले दिलेले.
50 ऐका सर, 50,000 दिले. पोलिसाला मॅनेज केलं त्यांनी.
तुम्हाला खोटे आरोप करता येणार नाहीत. जे तुम्ही काय
नाही,
नाही, नाही.
बोललात त्याचं तुम्हाला पत्र तुम्हाला द्यावं लागेल.
बरोबर.
जीव मारण्याची धमकी असेल, भांडणं असेल, तुमची NC असेल, जे काय पोलीस स्टेशनमध्ये असेल ते कागद द्यावा लागेल तरच ती खरं, नाहीतर खरं ती खरं आणि खोटं ती खोटं.
जी सत्य आहे ती सत्य.
Khadtar Prawas कोणाचीही बाजू घेणार नाही.
खरी बातमी ती खरीच दाखवणार, खोटी असेल तर खोटी असेल. ही जमीन अहमद हनीफ कुरेशी यांनी रीतसर 2 एकर जमीन घेतलेली आहे. 688/1 या सर्वे नंबरची जमीन अहमद हनीफ कुरेशी यांनी गणेश मच्छिंद्र गोरे आणि सहमती देणारी त्यांची बहीण जीवन माळी है ना, सीमा जीवन माळी. तुम्हाला किती बहिणी आहेत?
चार.
चार बहिणीची सहमती असली पाहिजे.
चार दिले आहे.
किती भाऊ आहेत?
एकटाच आहे मी.
आई वडील आहेत का?
नाही, वारलेत.
जे तुमचे बहीण भावंड आहेत त्या सगळ्याची सहमती असणं गरजेचं आहे आणि सहमती घेऊन रीतसर रजिस्ट्री जर केली असेल आणि रीतसर याची परतफेड केली असेल तरच ही न्यायालयामध्ये टिकण्याची बाब आहे. तात्पुरती ही जमीन यांच्याच नावानं आहे असा रजिस्ट्रीचा माझ्याकडे अहवाल सादर आहे आणि भावी काळामध्ये हे जर काही कुटाने वाढले गेले तर या रजिस्ट्रीला धरून खडतर प्रवासनं बातमी केलेली आहे. ज्याने कोणी जीवे मारण्याची धमकी यांना दिलेली आहे त्याचं पत्र त्यांना पोलीस स्टेशनच्या माध्यमातून न्यायालयाच्या पुढं सादर करावं लागेल. खोट्या बातम्या खडतर प्रवास लावणार नाही, जे खरं ते खरं. ही जमीन अहमद हनीफ कुरेशी यांनी रीतसर रजिस्ट्री आणि सगळ्या बहिणीवाची आणि मूळ जमीन मालकाची सहमती घेऊन खरेदी घेतलेले आहे, रीतसर पैसे दिलेले आहेत. आणि जर जमीन त्यांना महागारी घ्यायचं असेल तर व्याजासह रकमेची परतफेड करून त्यांच्या सहमतीनं जमीन मागं घ्यायची का नाही हे त्यांनी ठरवायचं आहे. पण हा वाद इथंच मिटला असं त्यांचं मत आहे. अहमद हनीफ कुरेशी यांनी जमीन आमच्याकडून घेतली आणि आम्ही त्यांना विकली, रीतसर आम्ही पैसे घेतलेत, आम्ही कुणाला जिवे मारण्याची धमकी दिलेली नाही असं अहमद हनीफ कुरेशी यांचं मत आहे. कारण माझी जमीन 688/1 आहे. केवळबाई दत्तू माळी यांच्या जमिनीत आम्ही कधी गेलेलो नाही, त्यांचा आमचा कधी वाद झाला नाही, त्यांच्या जमिनीत JCB आम्ही लावलेली नाही. कुणीतरी तिला लावून देऊन आमची इज्जत घालण्याचं काम ते करतात आणि म्हणून आम्ही इज्जत नुकसान भरपाई दावा, फौजदारी दावा आम्ही त्यांच्यावर ठोकणार आहेत. कारण खोट्या बातम्या देणं आणि आमची बेइज्जत करणं हे त्यांना अधिकार कोणी दिला असंच अहमद हनीफ कुरेशी यांचं म्हणणं आहे. तर बघूया पुढील काळामध्ये नेमकं काय घडतंय ते. पण आज तागायत अहमद हमीद कुरेशी यांनाच आम्ही जमीन विकली असं गणेश मच्छिंदर गोरे आणि सीमा जीवन माळी यांचं म्हणणं आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय होतंय ते. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास, वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. बातम्या खऱ्या ते खऱ्या आणि खोट्या ती खोट्या. बातमी कुणाच्याही बाजूला झुकणार नाही. जे सत्य आहे तेच सत्य खडतर प्रवास समोर आणणार. धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.